करजखेडा येथील जलसमाधी आंदोलन लेखी पत्रामुळे तुर्त स्थगित. परभणी जिल्ह्यातील सेलू तालुक्यातील पुनर्वसित गाव करजखेडा येथील श्री. भाऊसाहेब झोल, राजू हातागळे, राजू झोल व ग्रामस्थांनी गावाला स्मशानभूमीसाठी जागा उपलब्ध करून देणे, संपूर्ण गावाच्या जागेची मोजणी करून खुणा निश्चित करून जागेचा ताबा देणे, मारुती मंदिराचे शिल्लक निधी 12% व्याजदराने गावाच्या ट्रस्ट बँक खात्यावर जमा करणे व इतर मागण्यासाठी वाकडी डॅममध्ये स्वातंत्र्यदिनी 15 ऑगस्ट रोजी जलसमाधी घेण्यासाठी गेले असता पोलीस प्रशासनाने त्यांना रोखले. यावेळी मोठ्या संख्येत महिला व गावकरी उपस्थित होते. जिल्हा प्रशासनातर्फे नायब तहसीलदार श्री. इनामदार, मंडळ अधिकारी, तलाठी, ग्रामसेवक हजर होते. पोलीस प्रशासनाने चोख बंदोबस्त ठेवला होता. शेवटी तणाव निर्माण झाल्यामुळे दुपारी अंदाजे 2 वाजता प्रशासनाने लेखी पत्राद्वारे 30 सप्टेंबर 2024 पर्यंत मागण्या पूर्ण केल्या जातील असे कळविले. त्यामुळे आंदोलकांनी 30 तारखेपर्यंत मागण्या मान्य न झाल्यास आत्मदहन करण्याचा इशारा दिला. जिल्हा प्रशासनास देऊन जलसमाधी घेण्याचे तूर्त स्थगित केले. sahyadrisamachar वाहिनीसाठी प्रतिनिधी रोहित झोल, सेलू.
काय करायचंय मग आम्ही इथं? किती दिवसाचे पाठवायचे परभणीला या कुठं या कुठं या पाठवायले तर त्याला वाटायले माणसं काहीच करीना झाली ती. हा यायला काय आता त्याला हे समजायलेत ना ते, त्याला वाटतं यायच्या वस्तू काहीच होत नाही कामं.
आम्ही जल आंदोलन करणारच आहे. शासनाला वारंवार करून सुद्धा कोणीही दखल घेतली नाही, त्याच्यामुळे आज जलसमाधी आम्ही घेणार आहे सर्व गावकरी.
हवाले दिलेत, जे हक्कपत्र दिलेत, 26-27 आमचे भूखंड आहेत, ते भूखंड आज आमच्या नुसते कागदपत्री कागद आमच्या हातात आहे, तिथं जागेवर तिथं पॉईंट आमच्या हातात दिलेला नाही आहे. त्या ठिकाणी अतिक्रमण झालेलं आहे. आम्ही वारंवार शासनाला आम्ही असं दाखवून दिलेलं आहे. जलसमाधी अगोदर आम्ही सर्वसाधारण आंदोलन केले, आमरण उपोषणं केले, तरीही त्यांना जागा आली नाही. त्याला एक वर्ष झालं. आम्ही पोळ्याच्या वेळेस एक वर्षापूर्वीच त्यांनी आम्हाला पत्र वगैरे दिले, अशी कारवाई करू तशी करू. अजून एकाही त्या पत्रावर अजून कुठलीच कारवाई झालेली नाही. मेन म्हणजे जे हद्दी खुणा, आमचे जे हद्द खुणा लास्ट पॉईंट जे आहे प्लॉट, त्यांच्या हद्दी खुणा आमच्या कागदपत्री केल्यात, पण पॉईंटवर जाऊन पाठपुरावा आजपर्यंत 10 वर्षापासून पाठपुरावा आम्ही करतो.
तुम्ही त्याचा पाठपुरावा केलेला आहे शासन दरबारी?
हे जे लोक दिसते त्यांना प्लॉट फक्त कागदावर आहे, ते बाहेरगावी राहते, त्यांना घर नसल्यामुळे किरायाने राहते.
बरं, तुमच्या गावामध्ये एक असं मी ऐकलेलं आहे की तिथे स्मशानभूमी पण नाही.
हां, मेन स्मशानभूमी तर नाहीच. ॲक्वायर अगोदर धरणात कसं असतं, अगोदर पुनर्वसन नंतर धरण, हे सरकारचा नियम. तिथे स्मशानभूमी अति महत्त्वाचा विषय. तिथं ते स्मशानभूमीसाठी त्यांनी जागाच ॲक्वायर केलेली नाही अजून अद्याप. आम्हाला 10 8 7-8 किलोमीटर तिकडे पायी नेऊन घेऊन जावं लागतं. मधला शॉर्टकट ते गायत्रीनगर तिथून लोक जाऊ देत नाहीत, आम्हाला रोडनं न्यावं लागतं. ती परेशानी आहे. याच्या अगोदर देवळामध्ये याच्यामध्ये ते बी तिथं नव्हतं, तिथं एक डेड बॉडी तिथं तहसीलला जाळलेली आहे याच्या अगोदर, ते गेट बंद आहे तहसीलचं एक, त्याच्यामुळे
तुम्ही शासनाचे लोक जसं तहसीलदार आहे, कलेक्टर आहे, त्यांनी तुमच्याशी संपर्क केला का याच्याबद्दल? आज तुम्ही जे आंदोलन करत आहात.
आम्ही जे आंदोलन त्यांना 24 तारखेला दिलं, 24/7ला, 12 तारखेला आम्ही तिथं गेलं, 15 तारखेला बसायला होतो म्हणून 15-20 दिवसाचा पिरियड होता त्यांच्याकडे. त्यांनी आम्हाला चर्चाच केली नाही. 12 तारखेला फक्त आम्हाला बोलवलं, तिथं त्यांच्याच मनासारखं सांगायला आम्ही असं करू तसं करू. आम्ही म्हणलं आम्हाला लेखी द्या, कोण दिवशी तुम्ही आम्हाला खाद्य गुन्हा करून द्यायला, कारण की आम्ही आज उठून आम्ही लगेच आमरण उपोषण किंवा आम्ही धरणा जलसमाधीचं आज नाही दिलं, त्याला 15-20 दिवस झाले त्याला देऊन, तर त्यांनी फक्त कालपासून जास्त मार्गाला लागले. अजून चर्चा त्यांची चालूच आहे.
तर याचा जबाबदार.